नमस्कार, मी योगेश त्रिभुवन, N R T न्यूजच्या गुलाल कुणाचा नो खात्री थेट विश्वासाची खात्री या विशेष कार्यक्रमात तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. वैजापूर तालुक्यातील शिवगणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून खरं तर निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले उमेदवार आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्यासोबत या ठिकाणी बोलूया. वेगळी लढत होताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. खरं राष्ट्रवादी काँग्रेसने देखील संपूर्ण तालुक्यामध्ये एक वेगळी ताकद त्या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. बऱ्याच ठिकाणी गटासाठी देखील उमेदवार दिलेले आहेत, पंचायत समिती गणासाठी देखील दिलेले आहेत. आपण काही उमेदवारांसोबत या ठिकाणी चर्चा करूया. आता खरं तर शिवगणातून तुम्ही निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहात, तर सर्व तुमची अगोदर ओळख द्या आणि निवडणुकीत का उतरा वाटलं, कोणत्या मुद्द्यावर तुम्ही निवडणूक लढवताय?
मी गेले पंचवीस वर्षापासून शिऊर आणि सप्याबादवाडी गावाशी संलग्न आहे आणि पंचवीस खेड्यामध्ये माझा कॉन्टॅक्ट आहे. आणि मी निवडणूक या मुद्द्यावर लढवतो का मी दोन हजार अकराला सप्याबादवाडी गावच्या दोन हजार दहाला सरपंच झालो आणि दोन हजार दहाला सरपंच झालो, दोन हजार पंधरा पर्यंत सरपंच मी पाच वर्षे बिनविरोध सरपंच आणि त्याच्यानंतर ग्रामपंचायत माझ्याच ताब्यात आणि ताब्यात असताना मी तिथे विकासात्मक कामं केली. मी सरपंच असताना विकासात्मक कामं केली आणि सप्याबादवाडी गाव एक असं होतं मागासलेला भाग, तर तिथे एक सिमेंटचं टोपलं सुद्धा नव्हतं. त्या गावामध्ये सिमेंट रस्ते केले, त्या गावामध्ये प्रत्येक मंदिरावर सभागृह केले. छत्रपती संभाजी महाराजाचं आमच्या सहकार्यानं आम्ही तिथे एक संभाजीनगर जिल्ह्यामध्ये स्मारक नाही असं एक स्मारक उभारलं सप्याबादवाडी गावात आणि जे जे प्रयत्न होईल ते ते केला आम्ही. आणि आतापर्यंत कमीत कमी आमची जिल्हा परिषद शाळा सप्याबादवाडीची ही जिल्ह्यामध्ये नंबर एक आहे. म्हणजे याचं कारण असं आहे का मी सरपंच असताना ग्रामपंचायतमधून फंड दिला, पंधरा इत्याग असन, चौदा इत्याग असन आणि त्याच्यानंतर आमदार असन, खासदार असन, राज्यसभा खासदार असन, निधी खेचून आणायचा आणि शाळेकडे लक्ष करायचं. आणि शाळाचं लक्ष करत असताना ह्या शाळेचं एक वैभव आहे का ऐंशी टक्के विद्यार्थी हे शिऊर आणि सप्याबादवाडी एकच आहे, थोडस म्हणजे नाला आडा आहे. आणि त्या सप्याबादवाडी शाळेला जिल्हा परिषदच्या शिऊरचे ऐंशी टक्के विद्यार्थी आमच्याकडे आहे. आणि मी बघितलं का आपण त्या शाळेत शिकलो, जर एमबीबीएस डॉक्टर त्या शाळेतून बरेच मुलं झाले, नवोदयला बरेच नंबर लागले मुलांचे. मुलाचं कॅरेट पाहिलं मी, गोरगरिबाचा मुलगा असन शिक्षण घेऊ शकतो, मोठ्याचा मुलगा असन शिक्षण घेऊ शकतो. तर त्या शाळेमध्ये साडेचारशे विद्यार्थी आठवी पर्यंत आता आहे, जिल्ह्यात नाहीत. म्हणजे मी ते कार्य केलं आणि ते काम करत असताना सप्याबादवाडी गावामध्ये मी सिंगल पीच असन, सिमेंट कॉन्क्रीट करून रस्ते असन, पाण्याचा प्रश्न असन, म्हणजे जल संधारणचा जो विषय असन तर तिथे माती नाला बांध केली, सिमेंट बांधारे केली. आणि ते करत असताना ह्या मागच्या वर्षामध्ये साल सातत्यानं तीन वर्षामध्ये माझी धर्मपत्नी सरपंच असताना, आता विद्यमान धर्मपत्नी जे उमेदवार आहे पंचायत समितीच्या, तर त्या विद्यमान सरपंच आहे सप्याबादवाडीच्या. आणि माझ्या सप्याबादवाडी गावामध्ये पंच्याण्णव टक्के मराठा समाज, आणि पंच्याण्णव टक्के मराठा समाज असून आम्ही ओबीसी असून माझे घर तीनच आहे तिथे तेली समाजाचे आमचे. आणि जिल्ह्यामध्ये असं एक गाव आहे का पंच्याण्णव टक्के मराठा समाज, म्हणजे तुम्हाला एस सी एस टी प्रवर्ग भेटणार नाही तिथे. एक माळी समाज, मुस्लिम समाज आणि तेली समाज आणि पंच्याण्णव टक्के मराठा समाज. तर हे गणित असताना मला जनरलच्या जागेवर जनतेनं विकासाच्या मुद्द्यावर मला माझ्या धर्मपत्नीला सरपंच केलेलं आहे. म्हणजे जनरल जागेवर ओबीसी माणूस सरपंच करणं हे तुम्ही बघा काय एवढं किमाय आहे लोकांची. काम असल्याशी मला सरपंच केलं का माझ्या पत्नीला, म्हणजे एवढं माझं काम आहे. त्या कामामुळे कामाच्या जोरावर मला निवडणूक जेवढ्यापर्यंत केले मी ग्रामपंचायतचे मेंबर होणं अवघड आहे कार्यकर्त्याला. मला सातत्यानं पंधरा वर्षे सप्याबादवाडी गावाला सत्ता दिली आणि ते करत असताना शिवूर संलग्न गाव होतं. मी संत शिवाय माताच्या मंदिरासाठी क वर्गामध्ये आणून सातत्यानं काम करण्याची धडपड होती माझी. तर त्या क वर्गामध्ये आणून मी त्या संत शिवाय मंदिराला पस्तीस लाख रुपयाचे काम म्हणजे बिना काही अपेक्षा होता केली, जळ घेऊन खिशाला कामं आतापर्यंत केले. आणि त्या शिवूर संत शिवाय माता म्हणजे सर्व समाजाचं एक श्रद्धास्थान आहे. आणि ते करत असताना संत बहिणाबाईचं आता क वर्गामध्ये आणलेलं आहे. आणि क वर्गामध्ये आणलं तर त्याला आता पहिले तीस लाख होते, आता साठ लाख रुपये. साठ लाख रुपये म्हणजे क वर्ग क वर्गाचा दर्जा प्राप्त झाला. संत बहिणाबाई हे चौदा टाळकऱ्यापैकी एक शिष्य याचे होते तुकाराम महाराज. आणि ही परंपरा तेरा जन्माचं ज्ञान अवगत होतं, लोक सांगतात संत बहिणाबाई. असं मी एक काम केलं. आणि तेली समाज असेल तर मी तेली समाजाला वीस लाख रुपये आणले. राज्यसभेचे खासदार असन, विधान परिषदेचे आमदार असन, ते पण काम केलं मी. ते काम करत असताना शिवूर गावचे जे मुस्लिम समाजाचं कब्रस्तान सप्याबादवाडीला आहे आणि त्या सप्याबादवाडी कब्रस्तानला पण मी दहा लाख रुपये संरक्षण भिंतीला आणलं. पहिला अशी मोकळी जागा असताना मोकळ जागा, तिथे जनावर, कुत्रे, डुकर असे यायचे आणि फिरायचे. तर मला तो कुठेतरी असं वेदना झाल्या काही मुस्लिम समाजाचं आपण जर केलं, वडलो त्यांचे <clears throat> आतापर्यंत पंजे असन, आजी असन, का कुठेतरी आपला बी माझं म्हणजे भेदभाव मी कोणाशी केला नाही, सर्व समाजाला निधी आणला.
खरं तुम्ही <clears throat> म्हणताय की तुम्ही जेवढे निधी त्या ठिकाणी केलेले आहेत, मात्र निधी अनेकदा आमदाराच्या कामातून त्या ठिकाणी झालेले आहेत. तुम्ही देखील शिवसेनामध्ये होते, आमदार बोलणं देखील तुम्ही त्या ठिकाणी सपोर्ट करत होते, मात्र शिवसेना का सोडावी वाटली तुम्हाला?
मी सातत्यानं दहा वर्ष आमदार साहेबाचं काम केलं, दोन विधानसभा केल्या त्यांच्या, आणि दोन विधानसभेला भरभरून त्यांना हजार हजार मतदान दोन वेळेस दिलं. मी तिकीट मागितलं, तिकीट मागितल्याच्या नंतर त्यांना सांगितलं का आता बघू तुमचा विचार करू, पण नाईलाज असतो मग ही जागा भाजपला युतीमध्ये सुटली. आणि सुटल्याच्या नंतर माझं लोकांचा आग्रह होता मला का निवडणुकीत आपण थांबलं नाही पाहिजे, का तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक केली पाहिजे माझ्या सहकार्यात. मग मी निवडणुकीला समोर गेलो होता.
खरं तर उमेदवार महिला आपल्या सोबत आहे. ताई, तुम्ही निवडणुकीच्या रिंगणामध्ये या ठिकाणी उतरलेले आहे, जनतेने तुमच्या हातात जर सत्ता या ठिकाणी दिली पंचायत समितीमध्ये तर काय विकास काम करणार?
नमस्कार, मी मालती बाबासाहेब राऊत बोलते. मी पहिले लाडक्या बहिणीवर जोर देणार, त्यांचे राहिलेले जे पगार आहे ते चालू करणार, व्यवस्थित करून देणार आणि आरोग्य आरोग्यावर जास्त जोर देणार, गोरगरिबांची जास्तीत जास्त कामं करणार.
खरं तर आपण जर पाहिलं तर सध्या निवडणूक या ठिकाणी सुरू आहे. जनतेनं तुमच्या पत्नीला का निवडून द्यावं?
जनतेनं माझ्या पत्नीला विकासाच्या मुद्द्यावर निवडून द्यावं. आता मी पहिल्यापासून शून्यामधून निर्माण झालेलो कार्यकर्ता आहे आणि मी सातत्यानं शिऊर गावासाठी कामं आतापर्यंत केलेले. तर माझं जे विजेशन आहे समजा कामाचं, तर ते समोरच्या उमेदवारांना दाखवा का मी साठ लाख रुपये या मंदिराला आणले, जे पंचायत समितीचे आता तीन उमेदवार माझ्या समोर आहे, तर त्यांना एकच मुद्दा दाखवा का मी हे काम या केलेलं आहे. तर मी निवडणूक त्यांना सोडून देतो का त्यांना अशी ऑर्डर दाखवा तर क वर्गाचा दर्जा मिळाला आणि एक एक कागद त्यांना फाईल दाखवा, हे हे बघा, हे क वर्गाचा दर्जा मिळालेला आहे रुद्रेश्वर आश्रम गोंदगाव निमगाव, का आता या आश्रमाला साठ लक्ष रुपये मिळणार आहे. ही फाईल करणं सोपं नाही, एवढ्या एनओसीया घेणं, एवढं पाठपुरावा करणं, कलेक्टरचे पालकमंत्र्याकडून ते करून, हे मी हे तीन वर्षापूर्वी केलेलं आहे, हे तीन वर्षापूर्वी केलेलं आहे. हे क वर्गामध्ये गोंदगावचं आहे रुद्रेश्वर आश्रम, हे मी क वर्गामध्ये दर्जा प्राप्त करण्यासाठी मी बरीच मेहनत घेतलेली ना, मी स्वार्थी घेतलेली आहे. आता एक हे असं काम दाखवा त्यांना, ती निवडणूक सोडून देऊ त्यांना. हे त्याच्यानंतर संत बायनाबाई मंदिर असेल तर बायनाबाईचं हे बघा, बायनाबाईचं संत बायनाबाई समाधी मंदिर क वर्ग दर्जा प्राप्त, हे काम केले. एखादं हे असं विजेशन दाखवा त्यांना की हे काम केलं, त्यांना ही निवडणूक सोडून देऊ आपण. तिन्ही उमेदवारांना दाखवा. मी तर सप्याबादवाडी सातत्यानं काम करीत असताना मी सप्याबादवाडीमध्ये दोनशे विहिरी आणि दोनशे गोठे गाय गोठे केले.
तुमचं मूळ गाव आहे ते या गाणामध्ये?
माझं मूळ गाव जरी नसलं तर माझा जन्मच शिवरला झालेला आहे ना, आणि मी राहायला शिवरमध्ये आहे ना.
मूळ मूळ गाव या ठिकाणी नसलं तरी जनता पार्टीमध्ये
जनता पाठिंबा म्हणजे माझी जनता आता माझे निवडणूकच जनतेने हातात घेतलेली विकासाच्या मुद्द्यावर. ते म्हणाले की तुमच्यासारखा माणूस आम्हाला मिळाला तर ही निवडणूक जनतेनेच हातात घेतलेली. तुम्हाला सात तारखेला मतदानाच्या रूपामध्ये नऊ तारखेला कळेल का काय जनता काय करणार आहे.
जनतेला काय आव्हान करशाल?
जनतेला आव्हान करायला म्हणजे जनतेला मी असं आव्हान केलं, आता आमचे अं, आपले महाराष्ट्र राज्याचे अजितदादा पवार साहेब उपमुख्यमंत्री यांचं विमान अपघातामध्ये निधन झालं. तर मी पहिला आमचे गुरुवर्य महाराष्ट्रातील प्रसिद्ध कीर्तनकार रामायणाचार्य रामराव महाराज ढोक यांना फोन केला, अजितदादाची बातमी मला सकाळी कळाली. तर महाराजांना म्हणलं मला असं असं दादाचं निधन झालं तर मला एक तारीख पाहिजे. तर मला महाराजला महाराजला मी बोलल्याच्या नंतर महाराज म्हणाले आता वर्षाच्या तारखा गेलेल्या आहे सरपंच, कसं होईल? नाही म्हणलं तुम्हाला विनंती माझी, एक कदा कीर्तन कॅन्सल करा, पण दादाच्या श्रद्धांजलीच तो मला तुम्हाला कीर्तन घ्यावं लागेल शिऊर गावामध्ये. तर महाराजांना सांगितलं हो बाबा येतो, काही अडचण नाही. तर मी आता सोमवारच्या दिवशी दहा ते बारा ह्या वेळेमध्ये संत शिवाई संस्थान शिऊरमध्ये देश आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री ज्यांचा विमान अपघातामध्ये निधन झालं, तर ते श्रद्धांजलीस्तव मी ते कीर्तनाची सेवा ठेवलेली, त्या कीर्तनाचा सर्व भाविक भक्तांना लाभ घ्यावा. मी सामाजिक कार्य करत असताना धार्मिक कार्य पण खूप जपलेलं आहे. म्हणजे मी खूप माझ्या जीवनामध्ये सारं काही करून सर्वांना सोबत घेऊन आतापर्यंत मी कधी कोणाला दुजाभाव केलेला नाही. आणि त्याच्या मुद्द्यावर मी निवडणुकीत आहे रिंगणात आणि जनतेने निवडणूक हातात घेतलेली. मी तुम्हाला बोललो का समोरच्या उमेदवारांना सांगा का शिवूरमध्ये एक दहा लाख रुपयाचा सभा मंडप आहे, तिघ आहे ना उमेदवार जे उभे, त्यांना सांगा की दहा लक्ष रुपयाचा सभा मंडप आला, ती निवडणूक सोडून देऊ त्यांना आपण. आणि माझं विजन हे का आल्याच्या नंतर निवडून का एक कोटी, दोन कोटी, तीन कोटी माझ्या पत्नीला चांगल्या मतानं निवडून द्यावा. मला खात्री का हजार दीड हजार मताच्या लीडना माझी पत्नी विजय होणार या मतदारसंघात.
भाऊ, जर मतदारांनी तुमच्या हातात सत्ता दिली तर काय विकास काम करशील?
मी पहिलं विकास काम असं करणार आहे का या मतदारसंघामध्ये आरोग्य सेवेसाठी मला चांगल्या मतांनी निवडून दिलं तर ज्या दिवशी नऊ तारखेला आपलं गुलाल होईल माझ्यावर, तर मी दहा तारखेला या अँब्युलन्स या गावाकरताना देणार आहे. माझ्या खर्चातून, माझ्या स्वखिशातून या मतदारसंघामध्ये माझ्या पैशांना घरच्या अँब्युलन्स या गावासाठी देणार आहे. कारण रुग्णाची इतके आले तर त्यासाठी देणार. आणि ते करत असताना माझ्याकडं माझे दरवाजे कायम खुले. पहिल्यापासून मी जे राजकारणात आलो मला कळतं, मी दोन हजार दहा पासून जसे दरवाजे खुले तसे चोवीस तास माझे जनतेसाठी दरवाजे खुले असतील विकास कामासाठी. कुठला बी माणूस असो, आडीनडी असो, काही आरोग्याच्या सेवा असो, निराधारचे पगार असो, एखाद्या तीर्थक्षेत्राचं काम असो, गोरगरिबाची सेवा असो, मदत लागली त्याला, तर याच्याकरता मी इथून पुढे माझं जीवन समर्पित करणार आहे जनतेसाठी. आणि दोन हजार आठ ला मी ज्यावेळेस आमचे नेते महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री जयदत्त अण्णा क्षीरसागर साहेब, तर यांच्याकडून ते वीस लक्ष रुपये निधी शंकर स्वामी मंदिराला क वर्गामध्ये मी आणण्याचा प्रयत्न केला आणि ती विकास कामं पण झालेली. दोन हजार आठ मध्ये मी कॅबिनेट मंत्री असताना त्यांना आणलं आणि तो निधी पण शंकर स्वामीला मिळवून दिला. म्हणजे ते बी एक माझ्याकडून चांगलेच आतापर्यंत कामं शिवूरला झाले. आणि मी पहिल्यांदा मतं मागायला शिवूरला येऊ लागलो आणि मला खात्री का भरभरून मला शिवूरची जनता, शिव या शिवूर पंचायत समिती गणातली जनता पंधराशेची लीड माझी असणार, पंधराशेची लीड माझी असणार. मी तुम्हाला खात्री सांगतो, जनता जनार्दन, जनता फार हुशार आहे. मी तुम्हाला बोललो का समोरच्यांना एखादा मुद्दा दाखवा की साठ लक्ष रुपये आपण क वर्गाचा दर्जा दिला, त्यांना निवडणूक आज सोडून देऊ आपण. ही जनतेनं निवडणूक हातात घेतलेली, साधू संतांचा आशीर्वाद माझ्या पाठीमागे, त्याच्यामुळे मी या निवडणुकीला काही असं ते नाही, मी पूर्ण ताकदीनं उतरलेलो या निवडणुकीमध्ये आणि जनता जनार्दनाचे आशीर्वाद घेऊनच उतरलेलो आहे.
फुटबॉल तुम्हा दोघांना खूप खूप शुभेच्छा. आपल्यासोबत होते राऊत दाम्पत्य, खरं पंचायत समितीच्या रिंगणात या ठिकाणी उतरलेले आहेत आणि वेगवेगळ्या विषयांवर त्यांनी आपल्या सोबत या ठिकाणी चर्चा केलेली आहे.
निवडून आल्यानंतर कोणते विकास कामं करणार आहेत त्याचा आढावा देखील त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. त्या विशेष रिपोर्टमध्ये आपण इथंच थांबूया, पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार. कॅमेरामॅन ओमकार यादवसह मी निर्गुष त्रिभुवन, N R T news, Shivur, Chhatrapati Sambhajinagar.